मराठी भाषेचा अनादर करणाऱ्या भैय्या जोशी यांच्या विरोधात इचलकरंजीत ठाकरे सेनेचे जोरदार आंदोलन. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ नेते भैय्या जोशी यांनी मराठी भाषेचा अनादर केल्याच्या निषेधार्थ इचलकरंजीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आक्रमक झालं. ठाकरे सेनेच्या पदाधिकारी आणि शिवसैनिकांनी महात्मा गांधी पुतळा परिसरात जोरदार निदर्शने करत भैय्या जोशी यांच्या विरोधात घोषणाबाजी केली.
मुंबईत येणाऱ्या प्रत्येकाने मराठी शिकलीच पाहिजे असं नाही, असे विधान भैय्या जोशी यांनी काही दिवसापूर्वी केलं होतं. या विधानाचा निषेध करत शिवसैनिकांनी जोशी यांच्यावर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली. मराठी ही राज्यभाषा असून जोशी यांचं वक्तव्य राजद्रोह असल्याचा आरोप शिवसैनिकांनी केला. मुंबई आणि मराठी भाषेसाठी बलिदान दिलेल्या 106 हुतात्म्यांचा अपमान असल्याचा संतप्त सवाल आंदोलकांनी उपस्थित केला. शिवसेना कार्यकर्त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचे वारसदार म्हणवणाऱ्या सत्ताधारी मंडळींना आवाहन देत भैय्या जोशी यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली. याच्या निषेधार्थ आंदोलनादरम्यान कार्यकर्त्यांनी भैय्या जोशी यांच्या प्रतिकात्मक फलकास जोडे मारून निषेध व्यक्त केला. या आंदोलनात जिल्हा प्रमुख वैभव उगळे, शहर प्रमुख सयाजी चव्हाण, मलकारी लवटे, धनाजी मोरे, आनंदा शेट्टी, मनोज भाट, महेश बोहरा, गणेश शर्मा, गणेश जमटे, राजू मोकाशी, दत्ता साळुंके, शिवाजी पाटील, सागर जाधव, भरत शिवलिंगे, शोभा गोरे यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि शिवसैनिक सहभागी झाले होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.